केलेला आहे शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे आणि पत्रकारांच्या हितासाठी तो नेहमी तत्पर असतो पत्रकार होणाऱ्या आणण्यावर या ठिकाणी तो वाचा काम करतो त्याचबरोबर तालुक्याची समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी तसेच सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा पत्रकार संघ कार्यरत आहे त्यातलाच एक भाग म्हणजे हा वया वाटपाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांना शालेय वस्तू साहित्य वाटण्याचा कार्यक्रम हा घेण्यात येतो मी माझ्या पत्रकार संघाला एक प्रस्ताव दाखला त्यांनी सांगितलं ठीक आहे आपण करूया आणि त्यानंतर मी पहिले पडेदार सांगितले की आपलीच शाळा घ्यावी दरवर्षी मी शाळा माझ्या शाळेला वया वाटतो परंतु यावेळी मी ठरवलं की संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने वाटायच्या आणि मग ती संकल्पना मी सीमा मॅडम आहेत जीकर मॅडम त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं पटसर केली त्यांनी तात्काळ शरप्पा माहिती लगेच दिली एवढ्या तत्पर अशा शिक्षिका या आपल्या कार्य शाळेत आलेल्या आहेत चांगलं बरं वाटलं या ठिकाणी शाळेची प्रगती सुद्धा शंभर टक्के मी बघितलेली आहे आणि आता त्यापदी अजून वाढ झाली माझ्या ज्ञानामध्ये कारण त्यांनी माहिती या ठिकाणी भेटली मगाशी बोलणे मॅडम ते सुद्धा मी कौतुकच केलं कारण तालुका स्तरावर शाळा जवळच काम त्यांनी केले आहे कार्यक्रम संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्याचा विषय असा आहे की पहिली ग्रामपंचायत आपली वेहोली बुद्रुक शाळा मी घेतलेली आहे त्यानंतर आपल्या ग्रामपंचायती सगळ्याच्या सगळ्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मी संघर्षाच्या वतीनं आम्ही वया वाटप करणार आहोत तर पुढच्या तो सुरु करणार आहे कार्यक्रम सुरुवात आम्ही वेळेपासून करा का करायची का तर आपला गाव सुरुवातीला केलं पाहिजे कारण शाळेमध्ये आपण येता की जशा आपल्या कार्यक्रमाला चप्पल बूट आपण बाहेर पण आलं तसे शाळेमध्ये राजकारण सुद्धा बाहेर पण आलेलं या ठिकाणी शब्दाला मान देऊन मी नुसता फक्त मेसेज टाकला तर माझ्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजयजी भावते या ठिकाणी आले माझ्या ग्रामपंचायतीचे जे ग्रामपंचायत सदस्य अर्चन या ठिकाणी बघत आला ग्रामपंचायतीचे कर्मचारी आले ग्रामपंचायती मध्ये मान्य ज्येष्ठ नागरिक आमचे या ठिकाणी आले त्यानंतर आमचे पंढरी दादाला सकाळी फोन केला लगेच आले ते आले आमचे रमेश दादा त्याला फोन केला ते आले जेगू दादा आला त्याच्यानंतर पुन्हा अर्जुनला फोन केला अर्जुन आला विकीला सांगितलं विकी लगेच फोन आला एवढी तत्परता आमच्या गावामध्ये आहे आमचे ज्येष्ठ पत्रकार नामदेव किंवा आजारी असताना सुद्धा त्यांना फोन केला तर ते तत्काळ या ठिकाणी आले अशी परिस्थिती गावाची आहे कारण गुन्हा गोविंदने राहणारा आमचा गाव आहे एखादा जर कार्यक्रम विकास करायचा असेल कार्यक्रम करायचा असेल तर कर कर गाव एक मात्र सर्व असतो अशी परिस्थिती आज तुम्हाला पत्रकार आपण आलो आपल्याला चित्र समोर दिसला असेल असं चित्र गावामध्ये आहे आणि त्याच अनुषंगाने शाळेची प्रगती सुद्धा दिसते राजकारण शाळेमध्ये कोणीच जास्त करत नाही करतच नाही कारण आमच्या या शाळेय कमिटीचे अध्यक्ष जे आहेत कांदिलाम आजारे सर्वांना धरून टाळून या ठिकाणी काम करतात त्याच्यामुळे शाळे कमिटीमध्ये राजकारण कुठं दिसतच नाही आणि येणार पण नाही राहिला प्रश्न या ठिकाणी संघर्ष संघर्षानिमित्त राजवंनी मला सांगितलं की असं काय आहे नक्कीच या ठिकाणी आपण प्रास्तविका एक अर्ज द्या सीएसआर फंड ज्या ज्या कंपनीमध्ये असतो त्या कंपन्याच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू नाहीतर लोकप्रतिनिधी हस्ते आम्ही प्रयत्न करू नाही तर संघर्षाच्या वाटीने देऊ नाही केलं तर माझ्या वाटीने देऊ कुठून तरी प्रयत्न करून आपण या ठिकाणी आणण्याचं काम करू जेणेकरून आपण जे बोलला त्याचा प्रयत्न करून आपण चांगल्या पद्धतीने करू देणार आणि देत जावे विधान रविंदर कारणची यांची सूत्रसंचलन करताना चांगलं सांगितलं त्यांनी देणार आणि देत जावे घेणार आणि घेत जावे विधान रविंदरकरांनी ज्यांनी सांगितलं त्याचे खऱ्या अर्थाने ही गोष्ट आहे हे हे श्लोक जे वाक्य आहे ते इथे काय कमी पडतं आम्ही वयात दिल्या तर लगेच मॅडमने आमच्याकडे दुसरी पण मागणी केली ते देणारे देत जावे घेणार देत जावे अशी परिस्थिती असो एक सांगायचा भाग झाला मागतच जा शिक्षणासाठी मागत जा इतर उडी मागू नका शिक्षणासाठी पत्रकार तुम्हाला सहकार्य करायची केलेले आहेत करणार आहेत आणि करत आहेत आणि भविष्यात सुद्धा करू परंतु जर का तुम्ही उशीर आल्या किंवा उशीरा लवकर गेल्या तर आमची पत्रकारची लेख किंवा बू आमच्या इथे आज माहिती दिसते उद्या बूक येऊ शकतो त्याच्यामुळं आम्ही त्याही पद्धतीने तुम्हाला सहकार्य करू परंतु शाळा शोधण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने काम कराल त्यासाठी आम्ही राहू अनेक लोकांना बोलतं बोललं जातं की पुरुष संस्कृतीमध्ये पुरुष असतील तर शिक्षणाची किंवा एकच ठिकाणी कार्यक्रम चांगले चालतात परंतु आमच्या आपल्याकडे चार चार महिला आहेत शिक्षिका आणि त्या चांगल्या पद्धतीने एक ते सात एक ते सातची शाळा चांगल्या पद्धतीने राबवतात खरंच अभिमान या ठिकाणी वाटतो दुसऱ्या शाळेच्या महत्वाची बाब चांगली झाली फडसाहेब तर ही शाळा माझे आजोबा मल्हारी वर्षी मल्हारी उसान हजारे हे असतात त्यांनी ही शाळा हे पंचायत समिती सदस्य असतात त्यांनी ही शाळा मंजूर केली माझे वडील कैलासोशी काशेनथ मल्हारी हजारे सरपंच असतात त्यांनी ही वास्तू बांधली आणि आता त्या दोनही मान्यवरांनी जे केलं तुम्ही फक्त रोयात होतो कुठेतरी आपली संस्कृती आणली पाहिजे आजोबांनी केलं वडिलांनी केलं त्याच्या आपणही काहीतरी केलं पाहिजे ते या पद्धतीने आम्ही दरवर्षी शाळेमध्ये वया वाचण्याचा कार्यक्रम करतो आणि लागत असतील तर आवर्जून सांगत कला तालुक्यामध्ये आमच्या दबावातून किंवा आमच्या सहकार्यातून आमच्या शब्दातून जर काय आपल्या शाळेला मिळत असेल तर आवर्जून गेलंच पाहिजे शिक्षण विभागामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये शासन निर्णय अनेक चालतात आता बिंदू नामोलीचा काल तुम्ही विषय घेतला आपन, या ठिकाणी जर शिक्षक कमी पडले तर तेही सांगा आपण ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करू यापूर्वी सुद्धा विजयजी चांगले आंदोलन या ठिकाणी झाले आहेत ग्रामस्थांनी आंदोलन करून शिक्षकांना टाळेबंद आंदोलन सुद्धा मागे शिक्षण असं एक दुटीने या ठिकाणी कार्यक्रम करून एक दुट्टीनं या शाळेसाठी मेहनत देऊन की शाळा चांगल्या पद्धतीने कशी जाईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे फुलला पुलाच्या पातळीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही पेट आणि खाऊच या ठिकाणी सुरुवात पण केली आहे भविष्य जसं जसं आम्हाला मिळेल तसं तसं तस माझ्या माध्यमातून संघर्षाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आम्ही आपल्या शाळेला आणण्याचं काम करू आपल्या शाळेनंतर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने करता येईल त्याचा प्रयत्न करू कारण मला आनंद वाटतो सध्या ग्रामपंचायतीचा की विजय जी भारतीसारखे चांगले यंग तरुण पदाधिकारी उपसरपंच ज्या ठिकाणी आहेत त्याच्यानंतर युटी सारखा चांगला कर्मचारी आहे त्याच्यानंतर आमचा सारखा चांगला कर्मचारी या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची सुद्धा कार्य मी स्वतः पाहतोय असंच कार्यक्रम असे कार्य आपण शाळेसाठी केलं पाहिजे मी या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो माझ्या वतीने करतो संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने करतो आणि या ठिकाणी औपचारिक म्हणून तीन वया प्रेम आणि हाऊ आम्ही मान्यवरांचं वाटप करू नंतर जे साहित्य तुम्ही वाटप करा अशा पद्धतीने मी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न दार असं जाहीर करतो धन्यवाद